नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे ambadevi मंदिर याबद्दल. tarapur येथील हे मंदिर निसर्गरम्य परिसर आणि अद्भुत आध्यात्मिक शांतीचा अनुभव देणारं तसेच प्राणीमात्रांचा बळी वर्ज्य करणारे देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. इथून जवळच पलढग धरण आहे. नवरात्रात येथे मोठी यात्रा भरते. ऐतिहासिक नोंदीनुसार सुमारे 5500 वर्षापूर्वी राजा हरिश्चंद्र यांच्या स्वप्नात आलेल्या महर्षी विश्वामित्र यांच्या शब्दानुसार त्यांनी वनवास घेतला व त्यानंतर काही वेळेसाठी राजा हरिश्चंद्र, राणी तारामती, राजकुमार रोहिदास, शेषनाग यांच्या आगमनाने पावन झालेले भूमी म्हणजेच आजचे तीर्थक्षेत्र tarapur होय. हे सर्व येथून निघून गेल्यावर तेथील आदिवासींनी या सर्वांच्या मूर्तीची स्थापना करून एक विशाल हेमाडपंथी मंदिर येथे बनविले होते. पूर्ण भारतामध्ये फक्त उज्जैन आणि tarapur या दोनच ठिकाणी हरिश्चंद्र तारामती यांचे मंदिर आहे. इथे राजा हरिश्चंद्राने आपल्या वास्तव्यादरम्यान श्री अंबादेवीच्या मूर्तीची स्थापना केलेली व मातेच्या उपासनेमुळेच त्यांचा वनवास संपला अशी आख्यायिका सांगितली जाते. इथे प्राचीन मंदिराचे अवशेष पडलेले आपल्याला दिसतात. त्या दगडांवर कोरीवकाम असलेले स्तंभ, अनेक देवी देवतांच्या मूर्त्या, मंदिराचे तुटलेले अवशेष आपल्याला दिसून येतात. काही वर्षापूर्वी त्या मंदिराचा जीर्णोद्धार करून याच ठिकाणी नवीन मंदिर बांधण्यात आले. या दरम्यान जुन्या मंदिराचे असंख्य अवशेष गडप झाले. मंदिराच्या मागच्या बाजूला एक मानवनिर्मित टेकडी आहे. या टेकडीचे खोदकाम करताना दगड विटा सापडतात. टेकडीच्या सर्वात वरच्या भागाला आजही विटांनी बांधलेली एक भिंत दिसून येते. या मंदिराची परकीय आक्रमणात तोडफोड केली होती. या मंदिरात 5 फूट उंचीची सोन्याची देवीची मूर्ती होती असे सांगितले जाते. ती मूर्ती वाचवण्यासाठी येथील गावकऱ्यांनी दगड विटांनी ती मूर्ती या टेकडीत झाकून ठेवली होती. याच टेकडीच्या शिखरावर पाषाणातील देवीच्या मूर्तीची पूजा आज पण केली जाते. टेकडीच्या पायथ्याशी खूप ठिकाणी मंदिराचे अवशेष आपल्याला पडलेले दिसून येतात. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.